पहिल्यांदा तर तुझं खूप अभिनंदन आणि तुझं आमच्या शाळेमध्ये स्वागत.
Thank you.
म्हणजे तू हे कुस्तीपटूच व्हायचं कसं काय ठरवलं?
मी 6वीत असताना म्हणजे मला तशी आवड खेळायची सगळ्यात जास्त होती. मी कबड्डी खेळायची पहिले.
हां.
3री 4थीपर्यंत कबड्डी खेळायचे. कबड्डीत नाही का असं हे खेडेगावामुळे असं पुढं जाता नाही आलं.
हां.
मग नंतरच्या असंच माझा भाऊ तालमीत जात होता इथं भेळला.
हां, हां.
मग मी पप्पांबरोबर हट्ट करायचे, त्याला नेता मग मला पण जायचं आहे.
हां, हां.
मग पप्पा म्हणले, मग पप्पांना डोक्यात काय आलं, मला आळंदीला टाकलं. 2-3 म्हणजे 6वीच्या सुट्ट्यांमध्ये मला आळंदीला टाकलं.
हां.
2 महिन्यासाठी टाकलेले, शाळा माझी इथंच होती. मग नंतरच्या पप्पांना म्हणलं, पप्पा मला नाही म्हणजे तिथंच राहायचं आहे तालमीत.
हं, हं. हं.
मग सरांनी सांगितलं की तुझं ॲडमिशन आळंदीला आणा. मग माझं ॲडमिशन आळंदीला नेलं.
हां. हां.
मग तिथून माझा पुढचा प्रवास चालू झाला.
हां.
8वीत 7वीत मी जिल्ह्यापर्यंत गेले आणि 8वीला मी नॅशनलला गोल्ड आणलं.
हं. हां, अरे वाह!
हां, मग 9वीत असताना कोरोना लॉकडाऊन पडलं.
<chuckles>
9वी 10वीला लॉकडाऊन होतं.
हां, हां.
मग नंतर माझं ॲडमिशन इथं आणलं वाशिमेला.
हं.
मग 11वीत मी इथं आले श्रीगोंद्यात.
हं.
11वीपासून 12वीपर्यंत मी आतापर्यंत मी श्रीगोंद्यातच आहे. म्हणजे मग नंतर वायसीएमला ॲडमिशन घेतलं मी.
हां, हां.
फर्स्ट इयरला वायसीएमला घेतलं.
हां. आणि म्हणजे आता तू वेगळा मार्ग निवडलेला आहे.
हां.
आपल्या इकडे तर कुस्तीला म्हणजे मुली म्हणलं की थोडं घाबरतातच कुस्तीला.
हां.
मग तुला म्हणजे काय प्रॉब्लेम आले का तसे? मग एक मुलगी म्हणून?
प्रॉब्लेम प्रॉब्लेम तर आता पण येतात आणि आधी पण येतच होते. पण मी ठरवलं आहे की नाही का प्रॉब्लेम येणारच आहेत, मोठं व्हायचं आहे ना, मग काही झालं तरी ती मला पूर्ण करायचं आहे माझं स्वप्न, पोहोचायचं आहे.
हं, हं. हां, हां. हां, तिथपर्यंत पोहोचायचंच.
पप्पांचा खूप सपोर्ट असतो.
हां. हां.
माझे गुरु हनुमंत फंड सर, त्यांनी मला वडिलांसारखंच म्हणजे दुसरे वडील असल्यासारखंच मला सांभाळतात, कधीच कशाची कमी पडून देत नाहीत.
हां, हां. हां, हां. म्हणजे घरातून पण सपोर्ट महत्वाचा आहे.
हां.
आधी घरातून महत्वाचा आहे.
घरातून तर खूप सपोर्ट आहे, मम्मीचा आहे. कधीच मला घरी आले तरी कधी काम सांगणार नाही.
हां, म्हणजे मुलींसारखं काही नाहीच.
मुलींसारखं कधी वागणूकच दिले नाही मला घरच्यांनी. जे असन सगळं ते तुझ्या हातात.
हां.
आतापर्यंत म्हणजे लहानपणापासूनच कधीच नाही, तू स्वयंपाक कर हे ते.
हं.
मी नाही म्हणलं की नाही. मम्मी पण कधी हट्ट केला नाही की तू कर. एखाद्या वेळेस मम्मी सांगायची पण पप्पा म्हणायचे तिला कशाला कामं सांगते असं तसं.
हां, हां.
म्हणजे पप्पांनी पण भरपूर सपोर्ट केला, त्यात मम्मीने पण खूप म्हणजे दोघांनी पण खूप सपोर्ट करतात आणि पण सपोर्ट करतात.
हां. हां.
कधी मला कशाला नाही बोलले नाहीत. एखाद्या वेळेस माझ्या भावाला म्हणायचे तू हे करू नको, पण मला कधीच असं बोलले नाहीत की तू हे करू नकोस, तुला जे करायचं ते कर.
हं, हं. हां. हां.
मला इतकं म्हणजे हे त्यांनी हे केलं म्हणून नाही का मी आज ह्या यशापर्यंत गेले.
तिथपर्यंत पोहोचली.
हो.
हां, हां. आणि पुढं काय स्वप्न आहे तुझं?
मला क्लास 1ची पोस्ट घ्यायची आहे.
हं, हं.
म्हणजे
पण आता क्लास 1ची पोस्ट घेतल्यावर मग ह्याचं काय?
नाही, म्हणजे मी कुस्ती तर चालूच ठेवणार आहे. असं नाही की मी बंद करेन.
हां, हां.
माझं लग्न झालं तरी मी कुस्ती खेळणार आहे.
हां, हां.
अशी नाही का मी 25-30 वर्षापर्यंत तरी कुस्ती खेळणार.
खेळणार. हां, हां.
हां.
आणि आमच्या शाळेतल्या छोट्या छोट्या मुलींना तू काय सांगू इच्छितेस? त्यांनी काय करायला पाहिजे किंवा कसं?
ज्याला अशी मनातून इच्छा आहे काहीतरी शिकायची, तो कसा पण शिकू शकतो.
हं. शिकू शकतो.
हां, ज्याला शिकण्याची इच्छाच नाही.
हां.
आता मला हॉस्टेलला ठेवलेलं, इथून गेलते मी पुण्यात कसं राहायचं हे मला काही माहीत नव्हतं.
हां.
पण मला ते खेळायचं होतं, मला ते करायचं होतं, म्हणून मी राहिले.
हं, हं.
रडले नाही, काय नाही.
हं, हं.
कारण आता नवीन असल्या मुली असल्या की रडतात, नाही घरी जायचंय.
रडतात. हां, हां, हां.
तसं मी कधी हट्टच केला नाही की राहायचं, मला यायचंय घरी. मी एक वर्षानंतर गेले, नंतर एक वर्षानंतर घरी आले. जोपर्यंत मला नॅशनल.
हां, म्हणजे तुझ्या मनात जिद्दच होती ती.
हो.
नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, माघार घेतात मुली. असं परिस्थितीचं काय झालं की माघार घेतात.
हो.
पण
तशी परिस्थितीचा पण अडथळा खूप वेळा आला. पण पप्पांनी मला नाही दाखवला कधी की बाबा तुझ्यामुळं असं होतंय.
हां.
प्रॉब्लेम तर आले, पण पप्पांनी नाही दाखवलं की तुझ्यामुळं असं झालंय.
हां, हां.
कधीच कशाची पैशाची तर कधीच म्हणजे घरी येत होती कमतरता.
हां, हां. हां, हां.
पप्पांना पैशाचा खूप प्रॉब्लेम येत होते.
हां.
पण पप्पांनी मला कधीच असं दाखवलं नाही की बाबा तुझ्यामुळं होतंय, तुला पैसे भरावे लागतील, असं कर, तसं कर, थांब थोडा दिवस घरी.
हां, हां.
कधीच असे बोलले नाहीत.
हां.
जायचंय तुझा.
हां.
त्यांनी एवढं माझ्यासाठी केलं हेच मला म्हणजे हे होतं. माझ्या डोक्यात तेच विचार होते, आई-बाबा एवढं माझ्यासाठी करतात, मग मला पण काहीतरी केलं पाहिजे.
हां, नाही पण तू आई-वडिलांच्या म्हणजे स्वप्नास हे ठरली, सार्थ ठरलीस.
हां. माझ्या मनात होतं की ते माझ्यासाठी एवढं कष्ट करतात, मग मी का करू शकत नाही? ते रानात जातात, मला तर इथं करायचंय.
हां. हां, हां.
मग तेच माझ्या डोक्यात होतं मग.
आणि वडील म्हणजे प्रायमरी टीचर आणि आई?
हां. आई घरीच असते.
आई घरीच असते. म्हणजे घरी असून सुद्धा आईने तुला एवढा सपोर्ट केला.
हो.
म्हणजे त्यांचे पण विचार एकदम फॉरवर्ड असणार आहेत.
हां. कधीच कशा म्हणजे नाही असं बोललेच नाहीत की तू कुस्ती खेळू नको, हे फुल सपोर्ट करतात.
हां.
आणि माझे गुरु पण म्हणजे खूप म्हणजे खूप ते त्यांच्या मुलीसारखंच मला सांभाळतात.
हो.
दुसरी मुलगी म्हणूनच सांभाळतात.
हां.
कधीच कशाची कमी पडून देत नाहीत ते.
खूप छान, तुझ्या जिद्दीला सलाम आणि तुला पुढील यशासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत.
Thank you. <chuckles> Thank you.